नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो H R Maharashtra news channel मध्ये. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला पाचशे कोटींचा निधी. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळातर्फे मुदत कर्ज तसेच डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम शैक्षणिक कर्ज तसेच सूक्ष्म पतपुरवठा केला जातो. या योजनेत आतापर्यंत फक्त तीस कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले जात होते. आता मात्र महाराष्ट्रातील शिंदे सरकारने पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने अल्पसंख्याक समाजातील तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार महाराष्ट्र प्रदेश फेडरेशनचे प्रदेश अध्यक्ष इरफान मलनस यांच्यासह विविध संघटनांनी केलेल्या पाठपुराव्याला हे यश प्राप्त झाले असून समाज बांधवांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन इरफान मलनस यांनी केले आहे. काय म्हणाले, चला पाहूया.
मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ यांचा निधी वाढवल्याबद्दल वर्तमान सरकारचे मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आम्ही अल्पसंख्याक समाज महाराष्ट्र यांच्या वतीने त्यांना अभिनंदन करू इच्छितो. त्यांनी आम्हाला या दिवाळीला एक बंपर गिफ्ट दिला आहे असं मी समजतो. अल्पसंख्याक समाज हा आधीच दारिद्र्यरेषेखालील जीवन जगत आहे. पाचशे कोटी जास्त निधी देऊन वर्तमान सरकारने जे आम्हाला गिफ्ट दिलेले आहे त्याचा मी हृदयाच्या अंतकरणातून त्यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व बांधवांना, अल्पसंख्याक बांधवांना मी विनंती करू इच्छितो की त्यांनी सर्वांनी अल्पसंख्याक जे फंड आलेला आहे त्यांचा फायदा घ्यावा. फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती नऊ डिसेंबर ते नऊ जानेवारी आहे.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा H R Maharashtra. धन्यवाद.